नमः शिवाय.
परमपिता शिव परमात्मा जो सर्व आत्म्यांचा मातपिता आहे, परंतु त्याचा सत्य स्पष्ट परिचय मात्र कोणालाही माहीत नाही. त्यामुळे स्वतः शिव परमात्मा या धर्तीवर येऊन ब्रह्मातनाचा आधार घेऊन आपला सत्य परिचय देतात.
नमः
परमपिता परमात्म्याचे नाव आहे शिव. शिव या शब्दाचा अर्थ आहे कल्याणकारी. शिवाचे दिव्य स्वरूप प्रकाशमय ज्योतिबिंदू असे आहे, म्हणून शिवाला निराकार मानतात.
शिवाय.
आणि आकाश तत्वाच्या पार शांतिधाम, परमधाम, मुक्तिधाम हे आहे शिवाचे निवासस्थान.
शिवाय.
जसे आत्मा, रूह, सोल हे शब्द अनेक आहेत, पण अर्थ एकच आहे. तसेच प्रकाश स्वरूप परमपिता परमात्मा एकच आहे, पण तो शिव, अननूर, God is light, Amarnath, Somnath, Vishwanath अशा अनेक नावांनी ओळखला जातो.
नमः शिवाय.